कापूस आणि सोयाबीन उत्पादकांना हमीभाव देण्यामध्ये सरकार अपयशी ठरलंय. सरकारनं आश्वासन दिलं होतं की आम्ही शेतकऱ्यांना किमान हमीभाव तरी देऊ, परंतु प्रत्यक्षात शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनसाठी क्विंटल मागं 500 ते 1000 रुपये कमी भाव मिळतोय. त्यामुळे सरकारनं आपलं हमीभावाचं आश्वासन किमान पूर्ण करावं आणि शेतकऱ्यांना भावांतर योजना म्हणजेच भाव फरक किंवा थेट आर्थिक मदत करावी अशी मागणी आता शेतकरी करतायत. आता सरकार शेतकऱ्यांची मागणी पूर्ण करणार का हे देखील पाहावं लागेल. आता आपल्याला आठवत असेल की मागच्या वर्षभरात जेव्हा जेव्हा शेतीमालाच्या भावाचा प्रश्न निर्माण झाला, शेतकऱ्यांनी भावासाठी आंदोलन केलं. आता उत्तर भारतामध्ये म्हणजे पंजाब आणि हरियाणामध्ये शेतकरी हमीभावाची गॅरंटी द्यावी म्हणजे हमीभावाची गॅरंटी कायद्याने द्यावी यासाठी आंदोलन करतायत. त्यावेळी सरकार सांगतं की आम्ही शेतकऱ्यांचा माल हा हमीभावानं खरेदी करू. थोडक्यात सरकार आश्वासन देतं की शेतकऱ्यांच्या मालाला किमान हमीभाव मिळणार आहे किंवा आम्ही हमीभाव देऊ, परंतु प्रत्यक्षामध्ये तसं दिसत नाहीये. आता यंदाच्या हंगामात सुरुवातीपासूनच आपल्या कापूस आणि सोयाबीनचे भाव हे मोठ्या प्रमाणात पडलेले आहेत. सोयाबीनला सुरुवातीपासूनच हमीभावापेक्षा किमान एक 900 ते 1000 रुपये कमी भाव मिळतोय. सरकारनं यंदा आपल्या सोयाबीनसाठी 4892 रुपये हमीभाव जाहीर केला, परंतु प्रत्यक्षात बाजारात किती भाव मिळतोय तर 3800 पासून तर 4100 रुपयांपर्यंत. आपण जर सरासरीचा काढली तर किमान 900 रुपये कमी भाव सोयाबीन उत्पादकांना मिळतोय.